पार्टी विथ डिफरंट अशी शेकी मिरवणाऱ्या भाजपाचे प्रदेशाध्‍यक्ष चंद्रशेखर बावनकुळे एकदा जुगार खेळण्यावरून चर्चेत आले होते, तर आता मुलाच्या हिट अँड रन प्रकरणामुळे ते चर्चेत आलेत. त्यामुळे त्यांच्या दिसण्यावरून त्यांना आरडी बर्मन म्हणून भाजपा पदाधिकारी ओळखतातच, पण सध्या भाजपाचे प्रदेशाध्यक्ष विथ डिफरंट पार्टी अशी त्यांची नवीन ओळख प्रस्थापित झाली आहे. नेमकं सध्या चंद्रशेखर बावनकुळे यांचं चाललंय तरी काय आणि devendra fadnavis तसेच इतर भाजपा पक्ष या सर्व गोष्टी कशा काय खपवून घेतोय याचाच उहापोह करणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आपल्या मर्जीतील म्हणून चंद्रशेखर बावनकुळे यांना प्रदेशाध्यक्षपदी नियुक्त केले खरे, पण अधिकार न दिल्यामुळे आपण या राजकीय पटावर केवळ कटपुतळी बाहुले आहोत हे लक्षात येताच बावनकुळे गायब झाले. त्यामुळे ते गेले अनेक महिने भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे नेमके कुठे आहेत असा प्रश्न कार्यकर्त्यांना पडला होता. ऐन लोकसभा निवडणुकीत ते हळूहळू गायब झालेच होते आणि लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर केंद्रीय भाजपाने Maharashtra साठी भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांची प्रभारी म्हणून नियुक्ती केली. या दोघांनीही बावनकुळे यांचे होते नव्हते ते पूर्ण अधिकार काढून घेतले. त्यामुळे बावनकुळे प्रदेश कार्यालयात येणेच बंद झालं. आपल्या विधानसभा मतदारसंघात ते आमदार म्हणून गेले काही दिवस निवडणुकीची तयारी करत होते. त्यातच नागपूर येथे त्यांच्या मुलाच्या गाडीचा अपघात झाला आणि बावनकुळे अचानक चर्चेत आले. चंद्रशेखर बावनकुळे 2014च्या devendra fadnavis यांच्या सरकारमध्ये ऊर्जा मंत्री होते. जागेवर धडाकेबाज निर्णय घेतल्यामुळे ते लोकप्रिय झाले होते. त्यांची कारकीर्द ऐन भरात असताना भाजपाने 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचं तिकीट कापलं. त्यामुळे मंत्रिपदावरून थेट घरी बसण्याची वेळ त्यांच्यावर आली होती. ओबीसी समाजातून आलेल्या बावनकुळे यांना अशा प्रकारे तडकाफडकी घरी बसवल्यास ओबीसी समाज नाराज होईल व विधानसभेत भाजपाला विदर्भात फटका बसेल असे Maharashtra भाजपातील नेते दिल्लीला सांगत होते, पण दिल्लीने काही ऐकलं नाही. बावनकुळे यांनी मंत्रिपदाच्या काळात कोणती तरी एक चूक केली होती, त्यामुळे त्यांना पक्षाने 420चा झटकाच दिला. त्यानंतर ते शांत राहिले आणि त्यामुळे पुन्हा त्यांना Maharashtra प्रदेशाध्यक्षपदी नियुक्त करून त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं. प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर ते चर्चेत आले ते त्यांनी परदेशात खेळलेल्या जुगारामुळे. मकाऊ येथील casino मध्ये जुगार खेळतानाचे त्यांचे फोटो प्रचंड व्हायरल झाले, त्यामुळे ते अडचणीत आले होते. पण ते प्रकरण शांत झाले तसे बावनकुळे सुद्धा थंड होत गेले. केंद्रीय अध्यक्ष म्हणून अमित शहा यांनी पदभार स्वीकारल्यानंतर देशभर भाजपाचा संघटनात्मक एक नवा दौर सुरू झाला होता. देशभर त्यांनी संघटन मजबूत केले, त्याच लाटेत Maharashtra तही भाजपाचे संघटन मजबूतीने उभे राहिले. devendra fadnavis हे सरकार येताच 2014ला ते मुख्यमंत्री झाले, पण संघटनेचा रिमोट कंट्रोल आपल्याच हाती त्यांनी ठेवला व आपल्या सोयींच्या माणसाला त्यांनी प्रदेशाध्यक्ष केलं.
मग त्यामध्ये रावसाहेब दानवे असतील, चंद्रकांत पाटील असतील आणि आता chandrashekhar bawankule हे आहेत. या काळामध्ये संघटनेच्या बांधणीला उतरती कळा लागली. त्याचे शेवटचे टोक बहुतेक chandrashekhar bawankule यांच्या काळात संघटन गाठेल अशी राज्यातील भाजपाची सध्याची स्थिती आहे. Maharashtra तील भाजपामध्ये पक्षाबाहेरून आलेले नेते आजही संघटनेच्या मूळ कार्यकर्त्यांना भाव देत नाहीत. नवी मुंबई, सिंधुदुर्ग, नगर, इंदापूर, नांदेड, बारामती, पुणे, ठाणे या सगळ्या ठिकाणी भाजपाच्या मूळ कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजीची अवस्था आहे. नवी भाजप आणि जुनी भाजप असे संघटनेत दोन गट निर्माण झाले आहेत. त्यामुळे काँग्रेस पद्धतीने आपल्याच पक्षाच्या उमेदवाराची कन्नी कापण्याचे काम पक्षातच केले जाते. याचा फटका भाजपाला लोकसभा निवडणुकीत बसला. भाजपा कार्यकर्त्यांना आपल्या व्यथा मांडता येत नाहीत. बावनकुळे यांना सांगितले तर त्याचा काही उपयोगच होत नाही. Maharashtra भाजपामध्ये संघातून आलेले संघटन मंत्री नाहीत, तसेच devendra fadnavis वेळ देत नाहीयेत. त्यातच आता मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पदाधिकाऱ्यांशी जुळवून घ्यावं लागते. त्यातून काही राजकीय अडचणी निर्माण झाल्या आहेत आणि त्याचमुळे भाजपा कार्यकर्त्यांचे मनोबल जे आहे ते खचत चाललंय. अशा वेळी प्रदेशाध्यक्षाने भेटून संवाद साधून मनोबल वाढवण्याची गरज असते, पण बावनकुळे यामध्ये सपशेल फेल ठरलेत. भूपेंद्र यादव यांनी प्रभारी म्हणून पदभार स्वीकारता संघटनेचा ताबा घेतल्यामुळे बावनकुळे सुद्धा हतबल झाले व त्यांनी नागपूरचे विमान पकडले व ते शांतपणे मतदारसंघात काम करत होते. झाकली मूठ 1.25 लाखाची असा पवित्रा घेऊन बावनकुळे असताना त्यांच्या मुलाने नवे झेंडे फडकवले व बुडत्या गलबताला जोरदार झटका देऊन आणखीनच खोल समुद्रात ढकलण्याचं काम त्याने केले. sanket bawankule यांच्या महागड्या गाडीचा अपघात झाल्यानंतर आता त्याला वाचवण्यासाठी बावनकुळे धावाधाव करत असून त्या अपघाताला थेट तो जबाबदार नसला तरी ती गाडी त्यांचीच होती आणि अपघात झाला हे मात्र आता उघड झालंय. विरोधकांनी मुलगा ज्या बारमध्ये नेहमी बसतो त्या बारमधील CCTV footage काढून बावनकुळे यांची बदनामी तर करायची होती ती केलीच आहे. त्यामुळे बाप चर्चेत आला होता जुगारामुळे, तर मुलगा चर्चेत आलाय दारूमुळे. त्यामुळे पार्टी विथ डिफरंट असा तोरा मिरवणाऱ्या पक्षाला हे चालतंय का? कुठल्याही बाबतीत रोमॅन्टिक नसलेल्या आणि प्रॅक्टिकल असणाऱ्या devendra fadnavis यांना हे कसं चालतंय असा सवाल आता संपूर्ण Maharashtra विचारत आहे. तर अशा पद्धतीने chandrashekhar bawankule यांची ही सगळी राजकीय स्थिती आहे, याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.